मी आहे ना तुला जाऊ देत नसतो,
माझी वाट सोडा बर का, मला जाऊ द्या.
अजिबात नाही.
मी आता रुसून आहे ना माझ्या माहेरीच जाणार आहे. इथं राहायचंच नाही मला या घरात. काय करू इथं राहू? एक काम तुम्ही माझं ऐकत नाही, एक गोष्ट माझी ऐकत नाही. काय करणार आहे मी इथं सांगा बरं मला.
हे बघ, मी तुझं सगळं काम ऐकत असतोय. आता एखादं काम नाही ऐकलं म्हणून त्याला काय झालं तेव्हा? पण तू असं काय रुसून जात असते का मग लगेच?
हा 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 माहिती आहे मला, एखादं काम ऐकता असं नाही तुम्ही तुम्ही एखादंच काम ऐकता आणि बाकी कोणतेच काम ऐकत नाही माझे.
अरे मग ए बायको, अगं मग त्याच्यात रुसून जाण्यासारखं काय एवढं?
मला जाऊ द्या, मला सांगू नका. आता मी चालले रुसून, बघा तुम्हाला काय वाटतंय काय करायचं ते, जाऊ द्या मला.
हे बघ, मी आहे ना, मला काय माहित नाही, जाऊ देत ना.
पिशवी सोडा बरं का तुम्ही, सोडा म्हणते हा.
सोड. मी मी आहे ना तुला जाऊ देत नसतो,
मला जाऊ दे सांगते मी तुम्हाला.
अजिबात जाऊ देत नसतो.
आव सारखा तर
हे अजिबात नाही,
मला जाऊ देणार तुम्ही का नाही जाऊ देणार आहे?
नाही जाऊ देणार मी तुला.
मी जाणारच आहे माझ्या माहेरी.
म- म्हणजे तुला जायचंच आहे का?
रुसले मी तुमच्यावर, सांगितलं ना तुम्हाला, जायचंच आहे.
तू ऐकणारच नाही का?
नाही ऐकत मी.
मग जा, तू आहे ना माहेरीच जा रुसून, मी पण आहे ना तुला घ्यायला येतच नसतो.
हा ना काही
हा जा जा जा.
बाई, हे खरंच गेले का काय? आयशू आयशू कुठे चालली?
काय ग? रानात चालले. तू कुठं चालली बॅग घेऊन?
अगं मी आहे ना रुसून माझ्या माहेरी चालली.
अगं का?
आमचे हे माझं काही ऐकतच नाही, म्हणून मी ठरवलं आता माहेरीच जाणार ह्यांच्यावर रुसून.
अगं एवढं काय द्यायचं सोडून.
बरं एक काम करते का माझं, आमच्या घरी जा आणि ह्यांना सांग की तुमची बायको ना रुसून चालली म्हणून माहेरी.
काय? हा बरं सांग.
नक्की सांगा, आठवणीनं सांग.
हा हा सांगते सांगते.
हा बरं एक काम कर, सांगितलं ना त्यांना की मला फोन करून कळव.
काय? बरं कळवते.
हा सांगा,
जाऊ का? हा हा
सांगशील ना?
हा सांगते.
अजून कशा आले नाही हे? आयशू गेली असेल का घरी? फोन तर नाही येऊन गेला तिचा. फोन तर नाही आला. करल करल फोन कर. ए तुषार बंड्या इकडे आ की.
काय
का ग म्हणते?
माझं एक काम करता का?
काय
आमच्या घरी जा आणि आमच्या ह्यांना सांगा की तुमची बायको ना रुसून माहेरी चालली.
रुसून
हा झाली आमची जरा थोडी छोटी मोठी कुरबुर, पण त्यांना सांगा तुम्ही ती रुसून माहेरी चालली म्हणून.
का रुसून जायलीस? भांडण झालेत का तुमचे दोघाचे?
हा
आले त्या गोळ्याला कळाय पाहिजे राव.
हा हा ना राव, बायकोचे महत्व आपल्यासारख्याला विचारावं, काय महत्व असतात बायकोचे.
मग एवढी सोन्यासारखी बायकून तिला भांडायला लागलाय.
हा
हेच हेच ना तुम्ही आमच्या ह्यांना सांगा आणि त्यांना म्हणा की तिला घ्यायला माहेरी जा.
भाऊ की चला जाऊ.
हा बर सांगू, तेवढं काम करू, त्याला काय तेव्हा.
सांगताना
अ, सांगतो सांगतो सांग.
हा हा सांगा ना, सांगा.
आठवणीने सांगा तुषार.
आणि काय मनावर घेऊ नको, काय नको, हा, सांगतो त्याला मी.
हा सांगा
चल.
बर चला बरं.
हा
मग कळवा मला.
हा
हा कळवितो कळवितो.
अजून कशा आले नाही हे? आयुषूने सांगितलं असेल का? तिला म्हणलं होतं मला फोन कर, मी फोन करून बघू. नको, बरं नाही वाटायचं ते. बंड्या तुषारने बी सांगितलं नसेल का? का पोचलेच नसतील अजून? कधी येते पिंटू शेठ, त्यांना सांगते. पिंटू शेठ, ओ पिंटू शेठ इकडे या.
काय का म्हणता बाई?
हाय पिंटू शेठ, तुम्ही अहो आपल्या गावातलं उगवतं नेतृत्व तुम्ही, आणि तुम्हाला आपल्या गावात काय चाललंय ते कळाय नाही.
अशी गावातली कुठली गोष्ट आहे जी माझ्या नजरेतून सुटलेली
अहो मतदारांच्या मनात तुम्ही जागा निर्माण करायला पाहिजे, घर निर्माण करायला पाहिजे, तेव्हा मत भेटतील ना तुम्हाला.
नाही? ते सगळं खरं आहे, पण मतदारांच्या मनात जागा निर्माण करायच्या आधीच त्यांच्या मनात सरपंच आहे, त्याचं काय करायचं?
ते सरपंचाला सोडावं तुम्ही, मी सांगते तुम्हाला कशी मतदाराच्या मनात जागा निर्माण करायची ते.
कशी?
अहो तुम्ही काय करा माहिती का, आपल्या गावातल्या ज्या महिला आहेत ना त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडा तुम्ही, त्यांच्या सोबत खंबीरपणे उभे राहा, मग बघा कसे मत भेटतात तुम्हाला.
हं. अरे हा हा तर पॉईंट माझ्या लक्षातच आला नाही, एकदम महत्वाचा पॉईंट सांगितला.
मग हे बघा काय व्हायला लागलं माहितीये का, आपल्या गावातल्या महिला नवऱ्यावरती रुसून त्यांच्या माहेरी जायला लागल्यात, हा अत्याचार अन्याय आहे ना त्यांच्यावरती.
हा. नाही नाही नाही, ह्यो एकदम गंभीर प्रकार आहे, अन्याय अत्याचाराचा कळस आहे हा.
मग याच्यावर काय करणार तुम्ही?
नाही नाही, मी काय करतो माहिती का, ज्या ज्या महिला नवऱ्यावर रुसून माहेरी गेल्यात का नाही, त्यांना त्यांच्या माहेरातून उचलून नवऱ्यासमोरच आपटणार आहे आता.
हा तुम्ही कशाला आपटता, ते त्यांचे नवरे आपटतील त्यांना.
मग? बर बर हा.
तुम्ही फक्त एवढं करा, त्यांच्या नवऱ्यांना जाऊन सांगा की बाबा तुमच्या माहेरी, त्या बायकोच्या माहेरी जा, तिला मनवा, तिचे लाड करा, लाड पुरवा आणि तिला परत घरी घेऊन या आपल्या, म्हणजे संसार चांगला परत सुरळीत सुरू होऊन जाईल.
हा. हा हा पण मंदा, अशा आपल्या गावातल्या कोणत्या बायकात का नवऱ्यावर रुसून माहेरी गेल्यात?
हा मीच आहे ती बाई नवऱ्यावर रुसून जी माहेरी चालली.
अरे मी मॅगची बॅगच बघितली नाही तुझी, तू कुठे चालली आता? माहेरी झाली का?
हा
काय म्हणून?
आमची जरा किरकिर झाली वाईस दोघांची, म्हणून चालले मी आता.
हा काय, बर बर असू दे, पण कसं आहे रस्त्यावर असं बाय माणसाला बसणं शोभत नाही.
हा.
तू एक काम कर, जा तू तुझ्या माहेरी जा, तू तुझ्या माहेरात पाऊल टाकायच्या अगोदरच मी गोळ्याला तुझ्या मागून घेऊन येतो.
सांगणार तेवढं,
हा त्याला सगळं समजावून सांगतो, तू फक्त जा, मी त्याला घेऊन चालव मागून.
मी पण तुमचं काम करणार मतदार. हं?
हा मग कसं आपण साठं करू, तू माझं काम कर, मी तुझं काम करतो.
आता कसं कळालं तुम्हाला?
हा फक्त तेवढं सगळ्या बायकांच्या मनात माझ्याबद्दल जागा निर्माण करा.
हा नक्की, त्याचं तुम्ही टेन्शनच घेऊ नका.
हा हा लगेच घेऊन आलो.
माझ्या नवऱ्याला पाठवता, या लवकर.
चाल जाऊ का?
हा
हा.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा भुईला या भार.
हा भारत झाले मी आता ह्यांच्यासाठी.
काय झालं वहिनी?
काय सांगू भाऊजी तुम्हाला. भाऊजी मला सांगा, तुम्ही आमच्या ह्यांचे खास जोडीदार आहे ना, हाय का नाही?
हा. हा आहे ना.
मग आमच्या ह्यांना कळायला नको का? हा बायको माहेरी रुसून चालली, तिला अडवायला पाहिजे, तिला नको जाऊ बाई नको जाऊ बाई असं म्हणायला पाहिजे का नाही? सांगा बरं मला. लाडी गुडी लावायला पाहिजे तिला, पण नाही, ह्यांना काही घेणं देणंच नाही.
तुम्ही मायला चालाय रुसून होय वहिनी?
माहेराला चालले मी रुसून भाऊजी.
आयला काय झालं पण तुमचं?
आमची जरा कुरबुर झाली. पण मला सांगा ह्यांनी करायला पाहिजे का नाही माझ्या मागं पुढं मागं पुढं? सांगा बरं तुम्ही, नको जाऊ म्हणायला पाहिजे ना?
वहिनी मला वाटते golu dada मानला असणार आहे, पण तुम्ही ऐकलं नसेल राव.
काय नाही म्हणले ते, फक्त दोनच वेळा म्हणले ते.
अहो, मग मानलेत की दोनदा राव.
अहो दोनच वेळा म्हणले, माझ्या मागं पुढे यायला पाहिजे. आणि नंतर म्हणले की जा तुला जायचं तर जा, मी तुला घ्यायला येणार नाही. असं कुठं असतं का सांगा बरं?
आयला वहिनी ते golu dada एक तर लई तापाडे आणि तुम्ही त्याला दोनदा बोलावलं होतं, जायला पाहिजे होतं राव.
असं नसतं भाऊजी, तुम्हाला बी नाही कळत ह्या गोष्टी बारीक सारीक. आता तुम्ही एक काम करा, तुम्ही त्यांचे खास जोडीदार आहे ना, आता तुम्ही घरी जा आणि ह्यांना सांगा की तुमची बायको तिथं बसलेली, तिला घ- घेऊन ये म्हणा आपल्या आपल्या घरी, ती रुसलेली लय तुमच्यावर.
आयला. हा. हा
सांगताना हा, मी इथंच थांबणार आहे.
सांगतो सांगतो.
मला म्हणले होते, मी पिंटू शेटला सांगितलं, पिंटू शेट म्हटले की मंदा तू घरी पाऊल ठेवायच्या आत नाही का मी गोळ्याला पाठवतो.
बरं बरं.
आता पार माझं घर आले तरी अजून हे आले नाही मागून. आयुषूला सांगितलं, दुसऱ्याला सांगितलं, बंड्याला सांगितलं, या सगळ्यांनी सांगून सुद्धा हे आले नाही अजून.
वहिनी golu dada काय त्यांचं ऐकलं नाही. golu dada माझा मित्र आहे ना, मीच सांगतो आणि मीच घेऊन येतो golu dada. तुम्ही इथंच थांबा, मी आलोच घेऊन golu dada ला.
भाऊजी इथंच बसणार आहे मी, लवकर या.
हा हा.
भरपूर पाऊस झालाय भाऊ रात्री. लय पाऊस, पाणी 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 झाले. अरे मांदा, काय काय गाडीची वाट बघत आहे काय? कुठं चालली
गाडीची वाट नाही बघत सरपंच, आमच्या ह्यांच्यावर रुसून मी माहेरी चालली.
मग? रुसून तू?
हा हो,
ए मला नाही शक्य वाटत हे.
काय शक्य नाही वाटत, चालली मी आता.
खरं
काय सांगू तुम्हाला, हे ना माझं कुठलंच काम ऐकत नाही. काय सांगितलं तर नाही करायचं असतं त्यांना. किती दिवस मी सहन करायचं, म्हणून मी चालले. आणि मला सांगा आता बायको माहेरी रुसून चालली म्हणल्यावर यांचं काम आहे का नाही? तिला नको जाऊ म्हणणं, तिच्या मागं पुढे येणं, दिसतात का कुठं तुम्हाला हे?
अडवलंच अडवलंच पाहिजे.
अडवलं पाहिजे का नाही?
हो.
बघा मला अडवायला पण आले नाही अजून. काय करायचं मी सांगा बरं तुम्हाला. इतक्या जणांना सांगितलं मी, आयुषूला सांगितलं, पिंटू शेटला सांगितलं, बंड्याला सांगितलं, तुषाराला सांगितलं, एवढ्यांनी सांगून सुद्धा आले नाही. आता करण भाऊजी मला म्हणले की वहिनी तुम्ही इथं बसा, मी बोलून आणतो गोळ्याला, म्हणून मग मी इथं थांबली.
अरे अरे अरे, मग तुला काय वाटतंय नवऱ्याने अडवलं पाहिजे?
अडवायलाच पाहिजे.
मांदा हे बघ, हा तुमचा नवरा बायकोचा विषय आहे ना, रस्त्यावर मिटवणं मला काही योग्य वाटत नाही. आणि तुझ्यासारखी एवढी सुशिक्षित पोरगी रुसून चालली म्हणल्यावर हे पण काही योग्य वाटत नाही.
किती सुशिक्षित असले ना सरपंच तरी प्रत्येक नवरा बायकोत हे होतच असत
एक काम कर, तू माझ्यासोबत घरी चल, काय विषय असेल ना तो आपण घरी भेटू.
असं म्हणताय तुम्ही, समजून सांगता ना त्यांना?
हा सांगतो ना. हा चालतंय चल.
तुम्ही म्हणताय म्हणून येते.
चल.
आयला भेळ नंबर एक आहे बरं का, फक्त मटकी पाहिजे होती.
हम्म.
आणि वरून थोडा कांदा आणि अ, चला.
ए चला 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 चला, ए बघ मंदिर आणाय, चल उठ गोळ्या गोळ्या उठ, चला मंदिर आणाय, उठ उठ लवकर,
ए, कुठं? ए, चला चला चला, अरे, उठतो ना मी.
चल लवकर रे.
चला.
चला चला.
बया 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 बया, मी या सगळ्यांना काय सांगितलं होतं आणि हे इथे येऊन काय करायला लागले?
बस.
काय म्हणले होते मी तुम्हाला सगळ्यांना?
अगं काय झालं, मी गोळ्याला समजून सांगितलं म्हणता, पण गोळ्या म्हणला आता आलीच आहे तर थोडी भेळ खा, मग आपण जाऊ मंदिरला आणायला.
हा.
हा बायको भेळ खाऊन तुला घ्यायला येणारच होतो.
हा.
तुम्ही तर गप्पच बसा. कुठे गेले ते पिंटू शेट?
अग मंदाबाई, मी तर गोळ्या लय समजावलं, म्हणलं अशी बायको भेटणार नाही, चांगली बायको आहे, आपण चल तिथं ते पोचायच्या आत तुला तिथं पोचवतो.
काय ठरलं होतं आपलं?
नाही म्हणलं थोडं बेळ खाऊन जाऊ. आता म्हणलं हाय सांगतोय तर मग खाऊन जाऊ बेळ, म्हणून म्हणलं थोडं जरा.
हम्म. नाही मी आहे ना, मी जसं गोळ्याला सांगितलं ना मंदिर रुसून जायली ती, गोळ्या असा ढसा ढसा रडला ना, तुझी लय आठवण येत होती त्याला माहिती का? लय त्याला
बरं जा- झालं का तुमचं रडून बिडून भेळ खाऊन झालं का तुमचं? हा गोळ्या, नियम की तुमच्या नवरा बायकोची भांडणं काय वरून झाली रे, कळेल का मला जरा?
अहो सरपंच, झालंय काय माहितीये का, काल सकाळी मी उठलो, रगीची घडी बिडी घातली.
हा.
आज बायकोला सकाळी म्हणलं तू घाल आजच्या दिवस रगीची घडी, एवढ्यावरूनच भांडण झालंय.
मग एवढ्यावरून म्हणा तू रुसून चालली होती का?
हा लगेच.
मग आता हे उशिरा उठले म्हणल्यावर यांनी घडी घालायला पाहिजे ना.
अरे किती क्षुल्लक कारण आहे मांदा. हा
पण सरपंच तुम्हाला कळायला पाहिजे, तुमच्या गावातल्या विवाहित जोडप्यांची अशी भांडणं होत्या, तुमचं लक्ष नाही त्यांच्यावर.
आणि आता
पिंटू शेठ, सगळ्याच नवरा बायकोंची भांडणं होत्यात.
अरे पण माझा जीव आहेच ना सरपंच तिच्यावर.
पण सरपंच म्हणून तुमची काय जबाबदारी आहे का नाही?
नाही आहे ना आहे ना.
होत नसेल तर मला सांगा, मी सगळ्यांचं ध्यान ठेवतो.
नाही पण
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
नाही मला ए, गोळ्या मला काय वाटतं माहिती का, तू रोज असं बायकोसोबत थोडं भांडणं करीत जा, आम्ही तुझ्याकडे येता नाही तर म्हणजे रोज वेळ वेळ
हा.
रोज बेळ
खाऊ.
हा म्हणजे तुम्हाला रोज भेळ खायला भेटेन,
अरे
हा
कुणाला कांदा पाहिजे कुणाला कोथमीर पाहिजे नाही का?
नाही नाही थोडी मटकी आण, मटकी आणा ना थोडी.
थांबा जरा दोन मिनिटं थांबा जरा. अरे यांचं झालंय काय, ती मांदा रुसून गेली.
बरोबर
हा गोळ्या, आता तुला अं, रगीची गडी नाही घातली वरून, त्याच्यावरून तुमची भांडणं झाली. आता तिने सगळे काम करायचं का? समजा ती जर एका दिवशी म्हणली आता स्वयंपाक सकाळ संध्याकाळ ती करते, आता सकाळी तिने स्वयंपाक केला, ती जर म्हणली संध्याकाळी तुमची बारी करा स्वयंपाक तुम्ही, मग करणार का?
नाही सरपंच.
आणि मग घातली रगीची गाडी रोज तर काय होतंय त्याला?
हो सरपंच, मी काय म्हणतोय, रगीची गाडी घातली का नाही आता?
हा
नाही तर मी घालतो जाऊन.
अरे त्यांच्या नवरा बायकोचा विषय आहे, तू आज घालशील उद्याचं काय, रोजचं काय?
जा जा कडी करून ये.
बस शांत.
बस खाली बस.
मांदा, एवढ्या क्षुल्लक कारणावरून आहे ना नको रुसू.
नको तर शानपणा करायला जातोय.
संसारामध्ये ना तू थोडं समजून घेत जा, आणि गोळ्या तू पण थोडं समजून घेत जा ना. हा एक काम करा, भेळ आहे तर थोडी थोडी खाऊ आपण. ये
यांना सांगा मला खा म्हण म्हणून.
बायको चल बेळ खायला.
बसा चल बसा, बसा बसा.
चल ये.
असं म्हणताय का?
ए म्हणा कांदा बिंदा असला कांदा आण.
हा खाऊ थोडी थोडी भेळ, चला.
मटकी आण सरपंच.
आता खाऊ दे मला दोन घास आधी.
का?
खा खा बायको खा, तुझ्यासाठी आणली होती
हा.
हा.
पण आता जाऊ दे खा.
हे जोरात आहे भेळ हा.
आहे ना?